आज गुरुपौर्णिमा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझा stall लावला आहे स्वामी स्वरूपानंद मंदिर, पावस, रत्नागिरी येथे. एक छोटासा माझा टॉईजचा स्मॉल stall मी गणपती सॉरी स्वामी मंदिरच्या इथे लावला आहे. तर आज सकाळीच लावलेला साडे अकराला की थोडाफार माझा धंदा होईल, पण खूप साऱ्या गाड्या तुम्ही बघू शकता, खूप गाड्या आल्या, खूप गाड्या गेल्या, पण पण माझं कोणीच घेतलं नाही. फक्त सकाळपासून माझी पन्नास रुपयाचीच विक्री झाली. आता चार तास उलटले तरी. आज पाऊस पण दिसत नाही आहे. पाऊस आला तर खूप प्रॉब्लेम होतो. पाऊस असला की आम्ही दुकान लावत नाही, पण पाऊस नसला की थोडाफार धंदा व्हावा म्हणून मी दुकान लावते. एवढं सामान मला घरनं आणायला लागतं. माझ्या ह्या छोट्याशा बाईकवर मी ने सात आठ फेऱ्या मारून सामान आणते, पण एवढं सामान लावूनसुद्धा माझा धंदा होत नाही. आत्तापर्यंत फक्त पन्नास रुपये झाले चार तास बसून. एवढी लोकं आली पण त्यांनी काहीच घेतलं नाही माझ्याकडून. मी आणि माझी आई भर उन्हात पावसात आम्ही धंदा करत असतो इथे. मी एक छोटंसं हे दुकान लावण्याचा प्रयत्न केलेला आहे की माझा धंदा व्हावा आणि थोडेफार पैसे मला भेटावे हीच, कारण गावामध्ये जॉब खूपच कमी आहेत. गावामध्ये अजिबात जॉब नाही आहेत. पाच आणि सहा हजारासाठी रत्नागिरीमध्ये मुलं अपडाऊन करतात, बारा बारा तास काम करतात, पण अजिबातच इथे अपॉर्च्युनिटी नाही आहेत. त्यामुळे मी माझा छोटासा धंदा उभा केला आहे पावसमध्ये.